आताच्या क्षणाची पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, 12 जून ते 15 जून दरम्यान राज्यात भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी होणार आहे. महाराष्ट्रातील काही भागांना हवामान खात्याने मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा दिलाय. या दरम्यान राज्यात विजांचा कडकडाट आणि येलो आणि रेड अलर्ट देखील देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये सर्वाधिक पाऊस आपल्याला 12 जून ते 15 जून दरम्यान झालेला पाहायला मिळेल. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, सुरुवातीला 12 जूनचा अंदाज पाहिला असता आपण या ठिकाणी पाहू शकता 12 तारखेला संपूर्ण मध्य महाराष्ट्रामध्ये मोठा मुसळधार पाऊस होईल. यामध्ये पुणे, अहिल्यादेवी नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या सर्वत्र परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी 12 तारखेला होईल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच कोकणपट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीत सर्वच कोकणपट्ट्यात आपल्याला मोठा जोरदार पाऊस 12 जून रोजी झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस 12 जून रोजी होईल. तर विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या परिसरात हलक्या पावसाचा इशारा आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील ढगाळ वातावरणासह हलका पाऊस भाग बदलत नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही भागांमध्ये होईल. मित्रांनो, 13 जूनचा अंदाज पाहिला असता आपण या ठिकाणी पाहू शकता 13 तारखेला राज्यातील वातावरणात मोठा बदल होईल. संपूर्ण मराठवाड्यात मोठी अतिवृष्टी 13 तारखेला होणार. तसेच उत्तर महाराष्ट्र, खानदेशच्या भागात देखील 13 तारखेला पावसाचा जोर वाढेल आणि मध्य महाराष्ट्र, कोकणात मात्र भयंकर ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला 13 जून रोजी झालेला पाहायला मिळेल. हवामान खात्याने मध्य महाराष्ट्र आणि कोकणाला ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट दिले आहेत.
13 जून रोजी विदर्भात देखील काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात 14 जूनचा अंदाज. आपण या ठिकाणी पाहू शकता 14 तारखेला राज्यातील वातावरणात थोडासा बदल झालेला पाहायला मिळेल. संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात मोठा पाऊस 14 जून रोजी होईल. संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार, मात्र मध्य महाराष्ट्रातील काही भागात मध्यम ते जोरदार पाऊस होईल. तसेच कोकणात मात्र पूर्वीप्रमाणेच 14 जून रोजी देखील मोठी अतिवृष्टी राहील. मात्र विदर्भ आणि मराठवाड्यात सर्वत्र परिसरामध्ये मोठ्या विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह भयंकर स्वरूपाचा पाऊस 14 तारखेला असणार आहे. एकंदरीतच 14 जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला हे पावसाचे वातावरण व्यापलेले पाहायला मिळेल. मित्रांनो, 15 तारखेचा अंदाज पाहिला असता आपण या ठिकाणी पाहू शकता 15 जून रोजी देखील संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचे झाले तर 13, 14, 15 तारखेनंतर संपूर्ण महाराष्ट्रात मोठा पाऊस होणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरही आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.